सुरुवातीलाच आज माझ्या वडिलाची 52वी पुण्यतिथी आहे. वडिलांना अभिवादन करून आणि आपल्या सर्वांचं स्वागत करून आजची पत्रकार परिषद बोलविण्याचं कारण की कालच्या 13 तारखेला शुक्रवारी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ इथल्या माननीय न्यायाधीश साहेबांनी आपल्या सोपान म्हणजे हुतात्मा बहिर्जीचा निकाल माझ्यासारखा दिला. निकाल दिला म्हणजे कुठला दिला की सचिवपद माझं कायम ठेवलं. आमचे 4-5 अपील तिथं पेंडिंग आहेत, त्याच्यातलं हे अपील एक निघालं. मी सचिव कायम पदावर कायम केलेलं आहे, यासाठीच बोललेलं होतं. त्याची समरी जर तुम्हाला सांगायची असेल, त्याचं मागायला बॅकग्राऊंड सांगायचं असेल, त्यांनी 2012मध्ये बोगस मतदान वाढून जे 440 का 334 असे होते त्याच्यात वाढून त्यांनी 1200 केली आणि मला निवडणुकीतून डावलासाठी प्रयत्न केला. त्याच्याविरुद्ध मी हायकोर्ट कोर्ट प्रॉपर चॅनलने गेलो. माननीय ACC सहाय्यक हे ACC Hingoli assistant charity commissioner त्याच्याकडे गेलो न्याय मागायसाठी. त्यांनी सांगितले इलेक्शन प्रोग्राम डिक्लेअर झाला, आज तुम्हाला आम्हाला स्टे देता येत नाही. त्याच्यानंतर आम्ही जॉईंट CCकडे गेलो, त्यांनी माननीय जॉईंट CCकडे गेलो, त्यांनी सुद्धा तेच सांगितलं. नंतर आम्ही हायकोर्टात गेलो, हायकोर्टात पिटिशन दाखल केलं आणि हायकोर्टाने निवडणुकीला स्थगिती दिली. जी 31 मार्च 2012 निवडणूक होती त्याला स्थगिती दिली आणि सांगितलं की आता हे जोपर्यंत यादी होत नाही तोपर्यंत तुम्ही निवडणूक घ्यायची नाही. त्याला लागलीच ते 30 तारखेला सुप्रीम कोर्टात अपील झाले, मान्य सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टामध्ये 30ला अपील झाले आणि लागलीच त्यांनी इंटरिम ऑर्डर घेतली, अंतरिम ऑर्डर घेतली. आणि त्या आदेशामध्ये असं घेतलं त्यांनी की मतदान घ्या पण मतमोजणी करू नका जोपर्यंत हायकोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत, मान्य हायकोर्टाचा निकाल लागत नाही, म्हणून ती स्थगिती झाली. म्हणजे ते काळजीवाहू झाले तिथून. आणि त्यांनी मी हायकोर्टात गेल्यामुळं मला तिथून काढण्याचा प्रयत्न केला आणि पहिला त्यांनी ठराव घेतला, मला तिथून सस्पेंड केलं, मला तिथून काढून टाकायचं काढलं. त्याच्याविरुद्ध मी माननीय असिस्टंट चॅरिटी कमिशनरला अपियर झालो आणि असिस्टंट चॅरिटी कमिशनर माझ्यासारखा निर्णय दिला. तो निर्णय दिला 3/9/2012 रोजी. मी सचिवपद कायम आहे, त्यांना तुम्हाला काढायचा अधिकार नाही असा तो निर्णय दिला. आणि त्या निर्णयानुसार मी पुन्हा संस्थेत आलो. त्यांनी अपील केलं जॉईंट CCकडे. जॉईंट CCकडे गेल्यामुळे पुन्हा जॉईंट CCकडे आमच्या केस चालली तिथं 2021ला. पुन्हा जॉईंट CCनं आदेश दिले की तो निर्णय घेतलेला काय नाही. हे सगळं झालं. इथला नियम राहिला म्हणजे मी सचिव राहिलो. त्याच्या विरुद्ध ते पुन्हा हायकोर्टात गेले, उच्च न्यायालयात, मान्य उच्च न्यायालयाकडे. उच्च न्यायालयाकडे गेल्यानंतर 2 वर्ष 2-3 महिने चालले. त्याच्यामध्ये
पहिली इंटरिम ऑर्डर झाली
की याच्यासाठी सोपानराव नादरे हेच राहतील. आणि ती काल ऑर्डर झालेली जी आहे ती तुम्हाला तारीख देतो, तुम्हाला पाहिजे असेल तर ते काल 13 याला झालेली आहे. 13/6/2025 रोजी उच्च न्यायालयानं खालचाच निर्णय कायम ठेवला आणि मी सचिवपदी कायम आलो. पण त्यांच्या वकिलांना मागणी केली की साहेब आम्हाला अपील करायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला पिरियड द्या. ते कायद्याच्या याच्याप्रमाणे त्यांनी त्यांना 6 आठवड्याचा पिरियड दिला. म्हणजे त्या दिवशी 13/6पासून 1.5 महिन्याच्या आत आपल्याला मध्ये जाता येत नाही. त्याचा सुप्रीम कोर्टात जर ॲडमिट केलं तर तिथं सुप्रीम कोर्टाची काय ऑर्डर येईल ती आपल्याला पाळावंच लागेल. ती झाल्यानंतरच मी त्या बहिर्जी हुतात्मामध्ये प्रवेश करेन.
ते त्यांच्या वकिलांना म्हणता कोणाच्या वकिलांना कोण समजता?
संस्थेचे ते जे समोर आता अध्यक्ष आहेत, आता वर्किंगमध्ये जी कमिटी आहे ते वकील दांडेगावकर.
हां, ते आम्हाला पाहिजे कोण
संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचे आपलं याच्यावर आहे, त्यांनी दांडेगावकर साहेब आहे, त्या कमिटीने याच्यात अपील केलं. अपील करून त्यांनी मागणी केली, दांडेगावकर साहेबांनी म्हणजे त्यांच्या वकिलाने मागणी केली किंवा आम्हाला अपील पिरियडसाठी वेळ द्या. आणि त्या नियमानं 4 आठवडे देत असतात, पण सुप्रीम कोर्टाला 2 दिवस दोन आठवड्याच्या सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे त्यांनी 6 आठवडे दिले.
मुळात संस्थेच्या सचिव पदावरून कशामुळे काढण्यात आलं होतं?
मी त्यांच्या विरोधात गेलो. तुम्हाला समरीमध्येच मी सांगितलं ना, 2012मध्ये 430 सभासद संख्या असणाऱ्या माझी मेजॉरिटी होती. 430मध्ये मी बहुमतात होतो. माझ्याकडं जवळजवळ 70% मतदान होतं. त्यांना मला क्रॉस करायचं होतं, म्हणून एका रात्री त्यांनी 1260 केले.
का
हुतात्मा बहिर्जीचे 1260 सभासद केले.
का काय घडलं त्या रात्री?
कोणता निर्णय होता की तुम्ही त्या निर्णयाच्या विरोधात गेले?
ते तुम्हाला म्हणजे मला आता तुमचे सगळंच असं त्यांनी असा निर्णय घेतला, कुठले नाही घर बसल्या मेंबर केले आणि कार्यकारिणीची बैठक दाखवली माझ्या ऑफिसमध्ये. मी हजर नाही असं नव्हतंच ना हजर. कार्यकारिणीची बैठक दाखवली आणि 1200 मेंबर केले आणि इलेक्शन प्रोग्राम डिक्लेअर केला. 2012 31 मार्चला त्याचं इलेक्शन होणार होतं, नॉमिनेशन वगैरे डेट प्रोग्राम आला. त्याप्रमाणे मी बोललो, माननीय अध्यक्ष साहेबाला बोललो, हा अधिकार सचिवाचा आहे, सचिव इलेक्शन प्रोग्राम मागित असते आणि इलेक्शन प्रोग्राम देत असते, तुम्ही माझ्या पक्ष केलं कसं, मला हे माहीत नाही. म्हटलं साहेब ते उपाध्यक्षाने केलं. म्हटलं उपाध्यक्षाला अधिकार नाही, तुम्ही केलं कसं, आणि हे मला मान्य नाही. मला त्यावेळेस माहीत नव्हते 1200 मेंबर आहेत. मी सरळ म्हणलं मी याच्या विरोधात तुमच्या विरोधात मी अपील करणार, म्हणून मी कोर्टाकडे गेलो त्याच्याकडे आणि तिथून मग आमची प्रोसेस सुरू झाली.
बरं, तुम्हाला सचिव पदावरून काढलं की सचिव पद आणि सदस्यपद या आज सदस्य आहेत की नाही तुम्ही बहिर्जी शिक्षण संस्थेचे?
माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे मी सचिव सभासद आहे.
ते नव्हतं ना,
नाही, जेव्हा त्यांनी काढलं होतं तुम्हाला तर तेव्हा नाही सचिव पदावरून काढलं होतं फक्त की सचिव आणि सदस्य या दोन्ही पदातून
उच्च न्यायालयाचा हा निकाल हा भारतातील एकमेव अत्याधुनिक
कोर्टामध्ये चॅलेंज होऊ शकतो का?
तुम्हाला काढलं होतं?
दोन्ही पदावरून काढलं, दोन्ही पदावरून काढलं.
कारखाना होता, पण तो देशोधडीला लागला. यावर तुमची प्रतिक्रिया काय?
त्यावेळेस शेड्यूल 1 मध्ये किती लोकांची म्हणजे जी नाव त्याच्यात होतं का तुमचं नाव?
शेड्यूल 1 मध्ये मी होतो, आहे मी, आणखी नाही. शेड्यूल 1 आता तुम्ही शेड्यूल 1 म्हणून विचारलं, शेड्यूल 1चे प्रोसेस कशी आहे, अगोदर चेंज रिपोर्ट मंजूर करून घ्यावा लागतो. चेंज रिपोर्ट मंजूर झाला की मग ती प्रोसेस सुरू होती, शेड्यूल 1ला लावायची. हे ट्रस्टी होतात, ज्या कोण्या हे आता ज्या संस्था निर्माण होतात ना त्याच्या शेड्यूल 1ला आम्ही होतो. पण ते तुम्हाला कशामुळे विचारले ते सॉरी,
बरं, काढण्याची कारणं काय दिली होती त्यांनी
याच्यासाठी कारण कुठल्याही कोण्याही व्यक्तीला माझा स्वतःचा समज असा आहे की तुम्हाला जर कोणाला रिमूव्ह करायचं असेल तर तुम्हाला त्याला काही कारणं द्यावंच लागतात. त्यांनी दिले होते आणि ते सगळं रेकॉर्ड खोटं केलं त्यांनी.
आणि त्या कारणाला तुम्ही आव्हान दिलं होतं का?
मग ते आव्हानामुळेच मी आलो ना परत. त्यांनी भरपूर मुद्दे दिलेत पत्रकार साहेब तुम्हाला म्हणजे, आणि 100% बोगस रेकॉर्ड करून घेतले आणि ते देऊनच ते कोर्टात झाले नाही ना,
सुरू झाले.
हां पूर्ण झाले नाही, ते करू शकले नाही. त्यांनी काय काय दिले होते कारण थोडक्यात सांगतो. हे कार्यकारिणीला विश्वासात घेत नाहीत, कार्यकारिणीच्या माघारी ऑर्डर काढतात, अपॉइंटमेंट देतात, असं दिलं होतं त्यांनी. एका एका जागेवरती दोन दोन ऑर्डर काढतात असं दिलं होतं त्यांनी. पण ते त्यांनीच ते पूर्व करू शकले नाहीत, आम्ही पूर्व केलं. हे बोगस नाही, याला मान्यता आहे. हे काय म्हणतात अध्यक्ष साहेब म्हणायला लागले की सोपानराव नादरेनं एका जागेवर 2 ऑर्डर काढल्या, त्यांनी असं कोर्टात तिथे सांगितलं, आम्ही रेकॉर्ड दिलं, संचालक मंडळाची बैठक, अध्यक्ष साहेबाचं वकीलपत्र हे सगळं दिलं. आणि हे आहे, याच्यात दोन काढायचा संबंध नाही. आणि सचिव मनानं काही काढू शकत नाही, कार्यकारी मंडळाचा असेल तरच आम्ही काढू शकतो. आणि ते पूर्व करून दिलं मी. आणि खोटं रेकॉर्ड केलं त्यांनी, पूर्ण खोटं रेकॉर्ड केलं.
तुम्ही आणि जयप्रकाश दांडेगावकरांनी राजकीय काम सोबत केलंय. तुमचा आणि त्यांचा मतभेद हे राजकारणामुळे झालाय का वैयक्तिक वादातून झालाय? काय वैयक्तिक मतभेद आहेत का राजकीय आहेत?
राजकीयच म्हणावं लागतील, वैयक्तिक आले ना, ते दोन्ही सलगच आहेत, एकमेकाला भाऊच आहेत ते, काही परस्पर नाहीत.
बरं. हं. बरं. बरं.
आणि तुम्हाला सांगायला काही मला अडचणीचं येणार नाही, ते माझे कार्यकर्ते होते, मित्र नव्हते. मित्र जीव लावित असतो, जीवलग असतो, ते कार्यकर्ते होते माझ्या संग. आणि कार्यकर्त्याला केव्हा आपल्या साहेबाची जागा घ्यावी वाटते, आम्ही त्याच्या पुढं होतो.
राजकीय मतभेद असले तरी पण निवडणुकीच्या काळामध्ये मतभेद असतात, पण नंतर पडद्यामागे ते एकत्रच असतात.
हा,
तसं तुमचं काही नाही का?
आमचं उलट होतं, आम्ही ओपनला एकत्र होतो, पडद्यामागे ते विरोधात होते.
बरं.
सॉरी, म्हणजे माझं बोल चुकत असलं तर मला पदरात घ्या.
बरं, येणाऱ्या निवडणुका आहेत आता सध्या संदर्भात, त्याच पार्श्वभूमीवर आता तुमच्याकडून हे खुलासा होतोय, काय कारण आहे नेमकं?
कोणत्या येणाऱ्या निवडणुका आता जे येतील ते येतील.
स्थानिक स्वराज्य असताल, नगरपालिका असताल.
आता तुम्हाला याच्यात सांगतो, आता अगोदरपासून सांगतो, मागेला याचं ज्यांनी माझ्या संघ राहून माझ्या माघारी हे केलं, पण जे आता सिटिंग आमदार आहेत त्या माणसाला पाठबळ दिलं.
बरं.
मला सांगितलं की हे असेच करतात. आजही माझ्या संघ राजू खंबीरपणे उभा आहे आणि उभा राहते सांगते. मान्य आपल्या दिल्लीचे वकील ॲडव्होकेट शिवाजीराव आहेत का, शिवाजीरावांना सांगितलं सोपानराव तुम्हाला बराच अन्याय झाला तुमच्यावर, थोडं आम्ही मागं पुढं असतो, पण ते आजही आहेत आमच्या संघ, आमदार साहेब आहेत, आमदार साहेबांनीच सांगितलं आणि पाठबळ दिल्यामुळं मी इथपर्यंत टिकू शकलो.
पण साहेब, राजकारणापासून दूर का गेले तुम्ही?
त्या काळामध्ये
राजकारणापासून दूर का गेले? इकडे सक्रिय नाही का?
हो, रवी पाटील या पुढून.
पाटील, त्या काळामध्ये तुम्ही आमदार म्हणून दावेदार होतात असं म्हणलं जाते, त्यामुळे तुमचा विरोध झालाय तुम्हाला असं वाटते का?
हा, असं माझं मन म्हणते आणि बाकी विरोधाचं कामच नाही ना.
बर.
आम्हाला एकमेकाच्या प्रॉपर्टी घ्यायच्या नव्हत्या, एकमेकाचे नाते मोडायचे नव्हते, काय मोडायचे नव्हते.
बर. बर.
आणि इसाक भाईने जे विचारला प्रश्न, पत्रकार साहेबांनी जे विचारला की तुम्ही राजकारणातून का निवृत्त झाले, मी लोकांचे मतं घेऊन लोकांना माझ्यापेक्षा त्यांना लाईक केलं. मग लोकांच्या मनात आहे, लोक ज्याच्यात आनंदी असतील, लोकांना जो निर्णय मंजूर असेल तो आपल्याला मंजूर आहे. लोकशाहीमध्ये एकच चांगलं आहे, जीव जात नाही, राहतो आपण. आणि लोकांना मंजूर असेल तर आपल्याला काही मला अर्थ नाही. मला सचिव पदावरून काढल्याची खंत नाही, मला त्रिमूर्तीमधून काढल्याची खंत नाही, लोकांना काढलं. पण तुम्ही खोटे आरोप करता, खोटं रेकॉर्ड करायचं आणि ते माझ्या माती मारायचे की हे सोपानरावांना केलं, हे मला मंजूर नाही, म्हणून मी इथपर्यंत आलो. नाही तर मी मागं सोडून दिलं असं सचिवपद. त्यांनीच काढलं, ठीक आहे, आपल्या कसं माणसं नाहीत.
त्यांना आरोपाला कंटाळून तुम्ही राजकारण सोडले असं म्हणायचं का तुम्हाला?
आरोपाला कंटाळून नाही, ते बोगस रेकॉर्ड केलं, खोटं काम केलं म्हणून मी गेलो.
बरं.
आरोपाला कंटाळायला खरं असं तर मी उभा राहतो आज, मला लावून घेतो मी.
बरं. आज आमदार राजू नवघरे तुमच्या सोबत आहात म्हणून तुम्ही परत राजकारणात येणार आहेत का?
मला आता माझं वय रनिंग 73 वर्ष आहे आणि आता मी चुडबुड करणं मला तरी योग्य वाटत नाही. आणि लोकांची इच्छा असेल, लोक जर आले तर येईल मी, लोक नसेल तर मी, माझं वय आता आरामशीर आहे, आपल्या सगळ्याच्या सगळं समाधान आहे माझं आणि मला आहे माझ्याबरोबर न्याय आहे.
संस्थेमध्ये काय उणीवा आहेत साहेब? तुम्ही गेले तेव्हापासून संस्थेमध्ये काय उणीवा भासत वाटतात तुम्हाला?
मी आता ते संस्था राहिली नाही.
पूर्ण 100% बोगस रेकॉर्ड आहे त्यांच्याकडे.
हं.
त्रिमूर्तीसुद्धा बोगस रेकॉर्ड करून घेतलं त्यांनी.
हं.
आणि आता हुतात्मा बहिर्जी संस्थेमध्ये पूर्ण बोगस रेकॉर्ड आहे.
हं.
आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्हाला एक सॅम्पल म्हणून उदाहरण सांगतो तुम्हाला. 2012ला त्यांनी एका रात्री 650 मेंबर वाढविले
हं.
आणि 2018ला एका रात्रीत ते सगळे कमी केले 50 वर आणले. आजच्या घडीला हुतात्मा बहिर्जीमध्ये फक्त 50 सभासद आहेत.
आजीवनला धरून
परत परत तुम्ही सचिव पदावर गेले, मग काम करण्याची पद्धत कशी राहील?
हो, मी घटनेप्रमाणे करणार.
आजीवन सदस्य आहेत की नाही आता बहिर्जी संस्था?
आता नाही,
काढता येते का तसं कायद्यानं?
म्हणून आपण कायदा जिंकलो की, आणि आपण चालूच राहणार नाही ते.
ते जे काही बनाव जे काही बोगस कागदपत्र तयार केले साहेब,
तुमच्या बाजूने निकाल लागल्याच्या नंतर त्यांनी कोणती याचिका दाखल केली का?
नाही, आता ते सुप्रीम कोर्टात जाणार.
जाणार आहेत का?
हा, आणखीन हुतात्मा बहिर्जीचे हायकोर्टामध्ये 4 मॅटर आहेत.
बरं बरं.
याच्यामध्ये जे काही बोगस बनावट कागदपत्र तयार केले साहेब, याच्यामध्ये तुम्हाला वाटतं का याच्यामध्ये काही प्रशासकीय यंत्रणा होती बोगस करण्यामध्ये सामील, याच्यावर सुद्धा काही कारवाई व्हायला पाहिजे असं काय वाटतं का तुम्हाला?
200%
हं.
युनिट संस्था असो की कुठले काही असो, एकट्याच्यानं रेकॉर्ड लिहिणं होत नाही.
हं. हं. हं.
प्रशासकीय अधिकारी त्याच्यात असतील असणार, ते सगळे सहभागी झाल्यानंतर रेकॉर्ड होणार की.
हं. मग अशी काय मागणी केली का परत तुम्ही कोर्टाला?
मागणी सगळी केलेली आहे, मी सगळं मागित आलेलो.
बर बर.
आता आता एक एक पुरं होईल.
फक्त सचिवपदच कायम केलं की परत त्यांच्यावर कारवाईचे आदेश दिलेत कोर्टानं?
नाही, आजच्या घडीला फक्त मला सचिव म्हणून मान्यता दिली आणि मी त्याच्यात अपियर झालो.
हं. अच्छा, तर समाधान आहेत का तुम्ही त्यात?
गैरकारभाराबद्दल आवाज उठवणार आहेत का?
हो, बोगस कामाला मान्यता नाही देणार. मला आणखीनही काही संकट आले, माझं आणखीनही पद गेलं तरी मला तसं नाही, पण जे खोटे कामं केले ते त्याच्यावर तर मी पण हे करणार, ॲक्शन घेणार.
आणखी काही आप संस्था साहेबाच्या ताब्यात आहेत आणि कुठल्या संस्थेमध्ये तुम्हाला भ्रष्टाचार वाटतो का असा कागदोपत्री?
तुम्ही मला कशाला म्हणाले, तुम्ही तुम्हाला माहिती नाही सर.
नाही.
तुम्ही त्यांच्यासोबत बरंच कार्यकाळ काम केलंय, तुम्ही कशा प्रकारे त्यांना बघता?
अरे आपण तिथं बसलो, हा मी नाही काम केलं, त्यानं माझ्यासोबत काम केलं.
अहो, त्यांनी तुम्ही सोबत एक काम केलंय.
तुम्ही मला त्याच्या जाऊन भांडू नका. ऐकवतो
बरं, कशा प्रकारे बघता तुम्ही त्यांच्याकडे काम सोबत केलंय जयप्रकाश दांडेगावकरकडे?
कोणाकडं? जयप्रकाश, मी कालच्या माईटमध्ये सांगितलेलं आहे की खोटे काम बनावट करणारा नंबर 1चा मंत्री होऊ शकतो तो.
हम्म, हम्म, बर.
साहेब, मूळ मुद्दा काय होता ज्याच्यावर तुम्ही आता केस जिंकला?
मूळ मुद्दा हेच होता की घटनेप्रमाणे ती कुठलीच कारवाई करीत नाही. आणि तुम्हालाही माहीत आहे परदेशी साहेब, तुम्ही चांगला प्रश्न विचारला. कुठलाही निर्णय कायद्याला तपासून होते, भावनेवर निर्णय होतच नाही. मान्य उच्च न्यायालयानं हे सगळे निकष तपासले नंतरच मला हे दे.
आजच्या घडीला तुमच्या बाजूने निकाल लागलेत, काय भावना आहेत तुमच्या सध्या आता? किती कार्यकाळाच्या नंतर?
माझ्या भावना, मला न्याय भेटला, मला न्याय भेटला, मला एंट्री भेटली आणि मला संधी भेटली की त्याचे हे खोटे काम करायचं रेकॉर्ड थांबवायची.
बरं.
साहेब, आपण वारंवार म्हणताय की जयप्रकाश दांडेगावकर खोटे काम करतात, बरोबर?
हो.
तर किनवळची संस्था जी आहे आपली शाळा, तर शाळेचं या 1-1.5 महिन्यापूर्वी काहीतरी उद्घाटन झालं, तर त्याला ती जागा मुळातच संस्थेच्या नावावर आहे का?
हो, शाळा. हो. हो, कोण्या हुतात्मा पाहिजे नाही ती माझी वेगळी संस्था आहे.
हां, तुमची वेगळी संस्था, तुमचाच विषय करतोय मी, तुमची संस्था आहे, तर त्याला नमुना नंबर 8 कुठल्या आधारे दिला?
हो सांगा. नमुना नंबर 8 संस्था देते की कोण देते
नाही, तो ग्रामसेवकाने नमुना नंबर 8 दिला, त्याच्यावर बांधकाम दिलं, ठीक आहे ना?
मग त्यांना विचारा ना, मग त्याचं काम मला कशाला विचारा?
तुमच्या गावातल्याच एका त्या किनवळीच्या एका ग्रामस्थाने आरोप केले होते की सोपानराव नादरे पाटीलांनी ही जागा हडप केली, यावर आपलं काय म्हणणं?
जी काही सायनिंग अथॉरिटी असेल,
नाही नाही, आरोप मी करतो. कारखाना हापगाळला म्हणून देता का तुम्ही?
जी काही
आरोप करायला काय, तुम्ही संबंधित एजन्सीला विचारा, तुम्ही ग्रामपंचायतला विचारा साहेब, ज्यांनी केली
नाही, त्यांनी तक्रार दिलेली आहे, या माणसाने तक्रार दिलेली आहे, मारुतराव काय तर नाव
हो
त्यांना विचारा.
आहे, त्यांनी तक्रार दिलेली आहे, त्याच्यावर प्रश्न विचारायला का त्यांनी तक्रार
माझं नाव असू द्या, माझं मी काय जी सायनिंग अथॉरिटी त्यांना विचारा ना.
आरोप मी करतो, आमचा कारखाना हाणला एक त्यानं, चला करा त्याला हाय.
मारुती नावाचा त्या व्यक्तीनं तक्रार केली होती संस्थेची, आपल्या संस्थेबाबत मारुतराव नावाच्या व्यक्तीने तक्रार केली होती.
हो माझं मी कबूल करतो पत्रकार साहेब, मला तुमचा प्रश्न कळाला आणि मी तुम्हाला उत्तर दिलं, पण तुम्हाला आणखीन जर सविस्तर सांगायचं असेल, ज्या संस्थेनं नमुना नंबर 8 कोण देते, त्या ग्रामपंचायतनं दिलं, मग त्याला विचारा ना ते खरं आहे का खोटं आहे.
हा,
मी तर घेतलेलंच आहे की, माझा आणि त्याचा काय ते आहे, माझ्या शाळेला माझा नमुना नंबर माझा आहे, माझं मी. आणि मी त्यावेळेस सांगितलं होतं, तिथं वाद झाले होते असे, मी सांगितलं होतं कायदेशीर असल्याशिवाय सोपान नादरे कुठेही काम करणार नाही, कोणावर जुलूम करणार नाही. लिगली डॉक्युमेंट असतील तर मी शाळा बांधणार, लिगली डॉक्युमेंट नसतील तर मी शाळा बांधणार नाही. विचारायचं त्या माणसाला. आणि सरलं मान्य मला होतं की याच्यातले एक दोन वकील असतील, तिथं कोर्टात होती, ही वसमतच्या कोर्टात केस झाली, कोर्टाने निर्णय दिला, वसमतच्या कोर्टाने निर्णय दिला. बाल शिक्षण प्रसार मंडळ ती आमची एक शाखा आहे तिथली,
तोच उद्घाटन सोहळा थांबवण्यासाठी त्यांनी ते एक अर्ज केला होता.
भूमिपूजनापासून गेले ते त्या
हा,
शिवकडे गेलते ते, जिल्हा परिषद मध्ये कारवाई केली त्यांनी.
संस्थेचे माजी सचिव आहेत. त्याच्या भूमिपूजनाला मान्य माजी आमदार मुंजाजी जाधवला बोलून घेतलं होतं आणि मुंजाजी जाधव मामाने कुदळ मारली होती, तरीही तिथं ऑब्जेक्शन घेतलं होतं. ते म्हणले ही जागा नाही, तुम्ही विकत घ्या, ती घ्या. म्हणलं मला रेकॉर्ड आहे, ग्रामपंचायतनं आहे, मला सगळं रेकॉर्ड दिलेलं आहे, मी कायदेशीर असल्याशिवाय त्याच्यात पुढं जात नाही, मला असं करायचं आहे.
नाही ना,
दिले दिलं, नाही दिलं तर माझी शाळा राहील, मी शाळा वसमतला घेऊन जातो, असं म्हणून आम्ही सुरू केलं. आलं आमच्यासारखी न्याय झाली, बिल्डिंग कंप्लीट झाली. आणि त्याला प्रकाशित करण्यासाठी मी मान्य खासदार साहेबांना विनंती केली की तुम्ही उद्घाटनाला या. मान्य आमदार साहेबांना परवानगी विनंती केली, राजू पाटलाला केली. त्याच्यानंतर माझे पाहुणे कल्याणकर आमदार आहेत नांदेड दक्षिणचे, त्यांना विनंती केली, उत्तरचे त्यांना विनंती केली, ते तिघे आले होते उद्घाटनाला.
मी 98ला निवडणुका घेतल्या होत्या.
हा, हे आपल्या हुतात्मा बहिर्जीमधले.
नमस्कार. 1998ला मी पंचायत समिती वसमतचा सभापती होतो. त्यावेळेस बहिर्जी शिक्षण संस्थेच्या निवडणूक घेतली. मी निर्वाचन अधिकारी होतो त्यावेळेस. माननीय सोपानरावजी नादरे साहेब दांडेगावकर साहेबांचा एक पॅनल होता आणि नादरे साहेब दांडेगावकर साहेबाबरोबर होते म्हणूनच तो पॅनल निवडून आला होता. आणि रीतसर निवडणुका घेतल्या, ते सगळे सभासद, आजू सभासद, शिक्षणचे काय असते ते पतंगे सर होते त्यावेळेस, मृत्यू पावले, तर आजही ते रेकॉर्ड आहे. त्याच्यानंतर बहिर्जी शिक्षण संस्थेची अद्यापर्यंत निवडणूक झाली नाही. दांडेगावकर साहेबांनी घुसखोरी केली त्याच्यामध्ये, त्यांचा काही एक संबंध नाही. माननीय सोपानरावजी नादरे साहेब एक वेळेस तालुक्याचे राजे होते, त्यांना 18 पदं होते एक वेळेस, लक्षात घ्या. आणि एक मास लीडर होते, गोरगरिबांचे सर्वसामान्य लीडर होते. त्यांच्या हाताला बोटाला, त्यांच्या बोटाला धरून दांडेगावकर साहेबांनी सगळ्या निवडणुका चेंज रिपोर्ट सगळं बोगस केलेले आहे आणि सगळं उघड आहे. आणि बहिर्जी शिक्षण संस्थेचं नाव हे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं.
कोणाच्या बोटाला धरून? कोणाच्या बोटाला धरून म्हणताय?
यांच्या बोटाला धरलं त्यांनी आणि जवळ गेले आणि शेवटी यांना धोका दिला त्यांनी.
बरं. गुरु कोण होते, शिष्य कोण होतं? बोटाला धरून म्हणतात गुरु कोण होत?
आता गुरु म्हणजे आता गुरु शिष्य ते कसं आहे बघा, मी त्या माझा बहिर्जी शिक्षण संस्थेच्या जवळचा संबंध आहे म्हणून सांगालो.
हा, त्याचा खुलासा
नाही, यांच्या बोटाला धरून दांडेगावकरांनी.
आज मी आपण बघू शकत नाही बहिर्जी शिक्षण.
माझ्या प्रश्नाला उत्तर दे ना साहेब.
नाही नाही, त्याला यांच्या बोटाला धरून म्हणजे नाही नाही, एका ताटात खाऊन, त्याचा अर्थ असा होतो एका ताटात खाऊन एका
ते म्हणतात यांच्या बोटाला धरून. ऐका, नाही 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 नाही, ऐका माझा प्रश्न ऐका ना, यांचं घ्या तुम्ही, तुमचं घ्या.
त्यांना बोलू द्या.
यांच्या बोटाला धरून, बरोबर, दांडेगावकरांच्या यांच्या बोटाला धरून
हो
यांच्या
हो
दांडेगावकरांनी केलं.
आशीर्वादाने
हो हो
मग आशीर्वाद कोणाचे होते?
यांचेच होते.
आशीर्वाद होता हो.
हा, यांचे होते. हा, तेच म्हणतो,
राजकारणामध्ये काय असतं माहिती आहे का,
हो हो हो, मी सांगतो
यांचेच होते का?
एकमेकाला कोणी धोका देत आहे किंवा काही हे देत नाही का राजकारणात.
त्याची नियत बदलली तर आम्ही काय करणार?
त्या प्रमाणात त्यांनी यांना ते यांचा ह्याचा धरून आले ते. आणि आज काय परिस्थिती आहे, आज एवढ्या निवडणूक लढल्या, कालची निवडणूक सगळं तालुक्याचं राजकारण व्यवस्थित असताना सगळी निवडणूक लढवायची, या पूर्ण कारखान्यावर सगळा भ्रष्टाचार, सगळीकडे बहिर्जीमध्ये घुसखोरी. हे आता तुम्ही आम्ही पाहिल्या बहिर्जी शिक्षण संस्थामध्ये केवढी आहे. गंगाप्रसादजी अग्रवाल यांच्या वडिलांनी स्वर्गीय बेगाजी पाटलांनी संस्था स्थापन केली, त्यांचा सभासद नाही एकही, एक बागल सरांचा एकही घरचा सभासद नाही, अग्रवालच्या घरचा एकही सभासद नाही. आणि यांचे आज तुम्ही त्या 62च्या यादीमध्ये बघा, त्यांचे भाऊ, मेवणे, सासरे, सासू यांचे सभासद आहेत.
आणि ही बहिर्जी संस्था सगळी लयास घातलेली आज पुरी.
हे निर्वाचन अधिकारी होते 1998च्या इलेक्शनचे, याचं तर मेंबरशिप
निर्वाचन निवडणूक घेतली होती त्याला, त्याच्यानंतर एकही निवडणूक घेतली नाही, सगळा बोगस कारभार चालू आहे. आणि ही संस्थेचं नाव चांगलं राहावं, या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, आज सगळी हेळसांड होत आहे त्या बहिर्जी शिक्षण संस्थेत, म्हणून आपण सगळे ज्ञात आहात. आपल्याला सगळ्याला विनंती आहे की त्या संस्थेचं आणि लेकराबाळाचं चांगलं होण्यासाठी एक चांगल्या माणसाकडे ही संस्था जावी, अशी आमच्या सर्वसामान्य सभासदाची विनंती. माझा त्या संस्थेचा संबंध एवढा आहे की मी तिथं सगळ्या निवडणूक घेतली होती निर्वाचन अधिकारी नियमाप्रमाणे, आणि त्यावेळेस त्यानंतर एकही निवडणूक झाली नाही. हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्यानं दांडेगावकर साहेबांनी ती संस्था ताब्यात घेतली आणि होलसेल आजही ते बोगसपणे भरती करायले, नोकर भरती, आजही त्यांचं सगळं कार्यभार बोगसप्रमाणे चालू आहे.
बोगस भरती केल्याचे पुरावे आपल्याकडे, बोगस भरती केल्याचे पुरावे आपल्याकडे.
काय? हो आहे, आहे, बिलकुल देऊ तुम्हाला, बोगस भरती चालू आहे.
2011 मध्ये काय?
सुरुवातीला म्हणजे तुम्ही म्हणाले ना, ते केअरटेकर आहेत, त्यांना अधिकारच नाही. एक मान्य उच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे, पुरावा द्यायचा आम्हाला काय, अहो तुम्हाला अधिकारच नाही, मी माझ्या प्रॉपर्टीचा मालक नाही असं तुम्ही जोपर्यंत मी माझा मालकी हक्क सिद्ध करीत नाही तोपर्यंत मला कारभार कसा करता येईल.
न्यायालयात याचिका चालू आहेत सगळ्या.
आता जे निकाल जे लागला आहे कालचा, याच बेसवर लागलेला आहे की तुम्ही काळजीवाहू व्हा, तुम्हाला हे निकाल घेता येत नाही.
ही झाकी आहे समजा, ही आहे हा निकाल म्हणजे झाकी आहे. आता
त्यांनी खोट्या कामं माझ्या खोट्या सह्या केल्या. तुम्हाला पाहिजे असलं तर रेकॉर्ड दिलं कोर्टात, प्रूव्ह झाले ते. जनरल बॉडीची कार्यकारिणीची बैठक कळमनुरीला ठेवली होती, नोटीस काढली होती माझ्या सहीनं, मी सचिव होतो, कळमनुरीला ठेवली बैठक. कळमनुरीच्या बैठकीला मला न पोहोचायची व्यवस्था झाली आणि मला झाला उशीर झाला, त्यांनी मिटिंग करून टाकली. मिटिंग झाली, मिटिंगमध्ये काही विषय नाही, चर्चा नाही. त्याच मिटिंगमध्ये त्यांनी जेव्हा हे इलेक्शन प्रोग्राम डिक्लेअर केलं, त्या कळमनुरीच्या मिटिंगमध्ये एकदम 1200 मेंबर 800 मेंबर वाढली, 600 मेंबर वाढली. आणि 600 मेंबर वाढली. मी जेव्हा कोर्टात गेलो, माझा मूळ मुद्दा होता की साहेब जे काही मेंबरशिप असो, जे काही करायचं असं, मिटिंग करायची असेल तर मिटिंगला अजेंडा काढावा लागते, 7 दिवस ती नोटीस काढावी लागते आणि त्याच्यामध्ये विषय ठेवावा लागतात, कोण्या कोण्या विषयावर चर्चा होणार आहे. त्याच्यात सभासद नोंदणी किंवा सभासद घेणे हा विषय नव्हता. माझ्या सहीने जी नोटीस होती ती ही मी कोर्टात प्रूव्ह केली की बा हे एक तर यांनी अजेंड्यावर विषय नाही आणि या मिटिंगला हे प्रोसिडिंगला दाखवले, या प्रोसिडिंगमध्ये आम्ही 700 मेंबर वाढवले, हे कोर्टात मी दाखवली सही.
घटना बदलली, आज सभासद कमी केले.
त्यांनी ही माझी नोटीस बोगस ठेवलेली, माझी सही केली, मग ती कदम राजा असो की कोण असो, कोणी सही केली आणि ती ते कोर्टात प्रोड्यूस केली. आणि ही सही नाही, माझी सही नाही साहेब, ती माझी सही मी सांगवलं, मी नोटीस काढलेली, मला आठवते माझ्या घरी आहे कॉपी, मी दाखवली कोर्टात दिली, माझ्या सह्या करून घेतल्या, ती स्वतःच केलं.
बरं, आता पुढे काय?
पुढं आज हे असं चाल जे आलं सांगितलं, कोर्ट जोपर्यंत थांबा म्हणले, चलू द्या म्हणलं, चलू द्यायचं.
बोगस कारभार लोक
कोर्ट ज्या दिवशी सांगितलं
नाही, तसे आदेश आहे का साहेब, अपील पिरियड होईपर्यंत तुम्हाला तिथं जायचं नाही?
जाताच येत नाही. जे आहे आपल्याला मला सन्मान्य कोर्टाचा सन्मान ठेवायचा, मला कोर्टाचा अवमान करायचा नाही, मला कोर्टाप्रमाणे जायचं. आणि गेल्यानंतरही मी सांगितलं ना, जे खरं आहे मी त्यासाठी माझं पद गेलं तरी वाट पाहणार नाही, मी सत्यासाठी भांडत राहणार.
बहिर्जी झाकी आहे समजा, पण आता बाकी सगळं
बरं,
आणखीन 2 निकाल लागायचे राहिलेत. काल होती, आता 23 तारीख झालेली जॉईंट CCकडं, हा 23 होती, 23 तारीख आहे. त्या 23 तारखेला हे सभासदावर याच्यावर सगळा निर्णय होईल.
बहिर्जी विद्यालयापुरतंच मर्यादित राहणार आहात का आणखी त्यांचे काही जे काळे व्यवहार आहेत ते तुम्ही बाहेर काढणार आहेत? कारखाना असो, आणखी जे दोन कारखाने आहेत त्यांचे, त्याच्यामधलं पण काही तुम्ही बाहेर काढणार आहात का?
तुम्ही प्रश्न रास्त विचारला. मी जर कोणी म्हणून लागले तर मी त्याला साथ देणार हो की याचे जर कोणी म्हणलं की या पूर्णा कारखान्यात भ्रष्टाचार झाला, प्रकाश ढोणे म्हणला तर बराबर आहे म्हणणार मी त्याला.
बरं,
मी होत नाही
तुम्ही वसमत तालुक्यातलेच आहेत, तुम्हाला काय वाटते, झालाय का नाही?
झाला मग सांगायलो ना आमचा आहे, तुम्ही ऐकून घ्या. मी त्याशी मागे सांगितलं, आजही सांगायलो की जे काही असतील, ज्या मायबापाने आम्हाला संस्था दिली, हुतात्मा बहिर्जी ज्या लोकांनी दिली, त्या लोकांनी माझ्यावर दांडेगावकरवर आरोप करावा की तुम्ही भ्रष्ट आहे तर तुम्ही चुकीचं करतात. तसंच त्या कारखान्याने करा. आम्ही दोघं तर एकमेकाचे दुश्मन हो की आम्ही एकमेकाला म्हणत तू बोगस आहे, ते म्हणते मला बोगस आहे, ती लोक ठरवतील.
सगळ्यात भाव कमी आहे, सगळ्यात भाव कमी आहे पूर्णेला.
ते पूर्ण कारखान्याचा विषय झाला.
2600 रुपये भाव आहे. हो जनरेशन.
बाहेरच्यावरला विषय संपला. आपण आलात, माझ्या विनंतीला मान दिला, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि बोलल्या बोलण्यामध्ये माणूस पुन्हा इकडे तिकडे बोलते, मला जास्त बोलायला लावू नका. दुसरं बोलायचं असेल तर विषय मन मोकळ्या मनानं बोलू.
जयप्रकाश दांडेगावकरांना
दोघे भाऊ भाऊ एकत्र होतील का? दोघे भाऊ भाऊ एकत्र होतील का?
परमेश्वराची माझा, मी ते मागे सांगितलं, माझ्या घरी आले मी प्रत्येकाला सांगितलं ना, तुमच्या सगळ्यासमोर सांगायला, माझा जगामध्ये एकच विरोधक आहे, परमेश्वर परमात्मा, पंढरीचा पांडुरंग. तेच माझं भलं करील, तेच माझं वाईट करील. तुम्हाला म्हणी नाही, ज्याला कोणाला माझं वाईट करायचं त्याच्यानं काही माझं वाईट होणार नाही.
पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुमच्या कार्यकर्त्यांना काही सल्ला देणार का तुम्ही जयप्रकाश दांडेगावकरांना?
माझ्या कार्यकर्त्यांना
तुमचे कार्यकर्ते होते म्हणलं ना तुम्ही.
हो होते ना, त्यांना एकच सांगणार, त्यांना एकच सांगायला, तुमच्या माध्यमाने मी एकच सांगणार की तुम्ही खोटे कामं करणं, बोगस कामं करणं सोडून द्या आणि नीट नीटकीनं राहा.
हां, काही शेवटचा सल्ला असेल का?
आपण दोघं जण मिळून काम करू, लोकांचा विश्वास घेऊ.
अजून पण तयारी आहे तुमची, ते नीट काम करत असाल तर सोबत काम करायची तयारी आहे?
हो बिलकुल. आज आम्ही कोणासाठी, आम्ही जनसेवक आहोत, आम्ही जनसेवक आहोत. लोकांच्या हिताचे कामं, लोकांसाठी बोगस कामं करीत असाल तर मी नाही.